नमस्कार, मी राहुल कुलकर्णी, NDTV मध्ये तुमचं स्वागत आहे. पुन्हा तीच विनंती, आमचं युट्यूब चॅनल Subscribe करा, बेल आयकन दाबा. आणि बघा, कालच आम्ही हा अंदाज व्यक्त केला होता की दुर्दैवी हत्या जी घडली आहे बीडमध्ये त्याचा फटका दोघाही मुंडेंना बसू शकतो, तसंच झालंय. अर्थात पंकजा मुंडे यांना तर भाजपा अंतर्गत राजकारणाचा वेळोवेळी फटका बसलेला आहे, पण ही एका अर्थाने त्यांच्या विरोधातली आपत्ती ठरली आणि दोघांनाही तुलनेनं महत्वाची खाती मिळालेली नाहीत. अर्थात पर्यावरण हे जे खातं आहे त्याच्यामध्ये स्वतःची स्वयंसिद्धता करण्याची संधी पंकजा मुंडे यांना आहेच, परंतु पशुसंवर्धन हे किंवा पर्यावरण हे ह्यापेक्षा आधी त्यांनी जी खाती सांभाळलेली होती त्याचं महत्व अधिक होतं. म्हणजे पंकजा मुंडे यांनी ग्रामविकास सारखं खातं सांभाळलं, ज्याच्यामध्ये शालेय शिक्षणाचा बराचसा भाग येत होता. पंकजा मुंडे यांनी जलसंधारणाचं खातं सांभाळलं आणि त्याबरोबरच धनंजय मुंडे यांच्याकडे, म्हणजे त्यांचा तर विरोधी पक्षनेते इथपासून ते मग सामाजिक न्याय, ज्याच्यामध्ये सगळ्या ओबीसी प्रवर्गाच्या दृष्टीनं महत्वाच्या गोष्टी करण्याची संधी त्यांना होती, ते खातं त्यांच्याकडे होतं. त्याच्यानंतर कृषीसारखं अत्यंत इम्पॅक्टफुल, ज्याच्यात त्यांचा प्रभाव, अर्थात त्यांनी तो दाखवाला का नाही हा त्यांच्या वैयक्तिक मूल्यांकनाचा भाग आहे, परंतु तसं खातं सुद्धा त्यांना मिळालं होतं की ज्याच्यात त्यांचा राजकीय राईज, पॉलिटिकल राईज आपण ज्याला म्हणतो, तो दिसत होता. काल रात्री अगदी शेवटच्या दिवशी अधिवेशन संपल्यानंतर, म्हणजे किमान अधिवेशनामध्ये तरी नाराजी दिसू नये, कारण आता इथून पुढे अधिवेशन होईल ते अर्थसंकल्पीय अधिवेशन होईल आणि दरम्यानच्या काळामध्ये पुलाखालून बरचसं पाणी वाहून गेलेलं असेल. अशा वेळेला हे जे खाते वाटप झालं आहे त्यातला पहिला सरळ अर्थ असा होतो की मुंडेंना कमी महत्वाचं खाती निश्चितपणे मिळालेली आहे. दोघांनाही बीडमधल्या घडामोडीचा आणि त्यातल्या त्यात पंकजा मुंडे यांना भाजपा अंतर्गत असलेल्या राजकारणाचाही फटका बसलेला असावा. आणि आता प्रश्न आहे तो त्यांना खरोखरच बीडचं पालकमंत्रीपद तरी मिळेल का? मला त्यातल्या त्यात पंकजा मुंडे यांची शक्यता अधिक वाटते आहे, कारण धनंजय मुंडे यांच्या अनुषंगाने त्यांचं राजकीय कर्तृत्व हा भागच तिथे राहिलेला नाहीये. तिथे आता जातीय अनुषंगाने, कायदा आणि सुव्यवस्थेच्या अनुषंगाने आणि स्वतः मुख्यमंत्र्यांनी घोषित केलेली गोष्ट असल्यामुळे बीडमधला सगळा दहशतवाद मोडून काढण्याच्या दृष्टीनं हे प्रयत्न जर मुख्यमंत्र्यांना खरोखरच करायचे असतील तर त्यातली पहिलीच पायरी असेल ते म्हणजे पालकमंत्री पद कुणाकडे जातं, कारण त्यातनं सिग्नल म्हणून बऱ्याच गोष्टी बघितल्या जातील. हा मुद्दा कालच आम्ही एक्सप्लेन केला होता आणि सुदैव आहे की आम्ही अनेक वेळेला असे जे अंदाज व्यक्त करतो, काही इनपुट्स असतात ते खरे ठरताना दिसतात. आता पुन्हा उर्वरित आपण जर खातेवाटपांची सगळी चर्चा बघितली तर परवा दिल्लीमध्ये आम्ही होतो तेव्हाच माझ्या सहकाऱ्यांनी ही बातमी ब्रेक केली होती की आता Eknath Shinde यांच्याकडे गृह विभाग असणार नाही. Eknath Shinde यांच्याकडे नगर विकासाची खाती असतील. जे खातं त्यांनी अनेक वर्ष सांभाळलेलं आहे तेच खातं त्यांच्याकडे पुन्हा दिलंय. पण मुख्यमंत्र्यांनी स्वतःचा वर्चस्वाचा भाव हा पुन्हा एकदा सिद्ध केला, ते महाराष्ट्राच्या दृष्टीनंही चांगलं आहे. परंतु त्याच्यामध्ये पुन्हा त्यांच्याकडची जी जबाबदारी आहे गृह विभाग, कारण कुठलीही घडामोड घडली की दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस सारखी आता परिस्थिती नाहीये. विरोधी पक्षाचं संख्याबळ किती आहे यापेक्षा घडलेल्या घटनांचा अन्वयार्थ तुम्ही जो काही महाराष्ट्रासमोर मांडता तो तुमच्या मुख्यमंत्री आणि गृहमंत्री पदाशी निगडीत म्हणून बघितला जाईल. सो Devendra Fadnavis यांच्याकडे गृह विभाग आहे, एनर्जी आहे. एनर्जीमध्ये एक्सक्लुडिंग रिन्युएबल एनर्जी त्यांनी कशी काय घेतली, कारण त्यांना अलीकडच्या काळामध्ये सोलार आणि अशा गोष्टीवरून बराच त्यांचा स्वतःचा दृष्टिकोन हा व्यापक होता, अनेक गोष्टी त्यांना करायच्या होत्या. आणि त्याच्यामध्ये आपल्याला असं दिसतं आहे की त्यांनी ऊर्जा विभाग हा बहुधा त्या अनुषंगाने स्वतःकडे ठेवला. गृह विभागाबद्दल आपण बोललो, लॉ अँड ज्युडिशरी हा गृह विभागाशी निगडीतच विषय असल्यामुळं कायदा आणि न्याय विभाग तो त्यांच्याकडेच दिलेला आहे. ऍडमिनिस्ट्रेशन, जनरल ऍडमिनिस्ट्रेशन इथे फार महत्वाचं आहे बघा. जनरल ऍडमिनिस्ट्रेशन हे मुख्यमंत्र्याकडेच असतं आणि आता काही माध्यमांनी जो अंदाज व्यक्त केलेला आहे त्याप्रमाणे मुख्यमंत्र्यांनी आता सगळ्याच मंत्र्यांना सांगितलं आहे की तुमचे खाजगी सचिव हे मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयाकडनं परवानगी घेतल्याशिवाय नियुक्त करायचे नाहीत. गेल्या अडीच वर्षामध्ये ज्या सरकारमध्ये स्वतः Devendra Fadnavis सहभागी होते त्या सरकारचा कारभार हा निव्वळ अनाबुंदीचा कारभार होता. प्रशासकीय पातळीवरती सुद्धा तुम्ही कुणालाही विचाराल तर मुख्यमंत्र्यांचा हेतू काहीही असेल, त्यांनी निवडणुका जिंकण्याची गोष्ट त्यांना साधता आलेली असली तरी सुद्धा ऍडमिनिस्ट्रेशन म्हणून पूर्णपणे कोलॅप्स झालेलं होतं. अनेक दुय्यम दर्जाचे अधिकारी हे जसे खाजगी सचिव हे कोणीही होते तसेच दुय्यम दर्जाचे अधिकारी हे मोठ्या मोठ्या महानगरपालिकेमध्ये केडर बदलून इकडे तिकडे गेलेले होते. सो तो भाग आता महत्वाचा आहे जो Devendra Fadnavis यांच्याकडे आहे. श्री Eknath Shinde यांनी समृद्धी महामार्ग जो काही भूसंपादनापासून तर त्याचं प्रत्यक्ष लोकार्पणपर्यंतचा जो भाव दाखवला आणि त्यांना सत्तेचा समतोल साधण्यासाठी Eknath Shinde यांच्या नेतृत्वामध्येच हे सरकार निवडणूक लढलेलं होतं आणि त्यामुळे Eknath Shinde यांचं राजकीय कर्तृत्व हे सिद्ध झालेलं होतंच. त्याला एक प्रकारे पुन्हा एकदा सत्ता वाटपामध्ये urban development, housing, public work म्हणजे पब्लिक एंटरप्रेन्युअर्स हे सगळं त्यांच्याकडे दिलेलं आहे. आणि आता लक्षात घ्या की मुंबईसारख्या शहरामध्ये किंवा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या पायाभूत सुविधांची कामं सुरू आहेत त्याच्यामध्ये Eknath Shinde यांचा से फार महत्वाचा असेल. आणि आपल्या महाराष्ट्रातली महत्वाची शहरं ज्याच्यामध्ये मेट्रोचे प्रकल्प सुरू आहेत, अर्थात अंतिम जो काही भाव आहे तो मुख्यमंत्र्यांचाच असणार आहे, म्हणजे भाग त्यातला सह्यांच्या मर्यादेमध्ये किंवा निर्णय प्रक्रियेमध्ये, पण Eknath Shinde यांच्याकडे सगळ्या महानगरपालिका, नगरपालिका, संपूर्ण महाराष्ट्रातल्या अर्बन डेव्हलपमेंटचं काम हे त्यांच्याकडे आलेलं आहे. सोबत रस्ते विकास पण त्यांच्याकडे असणार आहे. चंद्रशेखर बावनकुळे यांचा जो काही राईज आहे तो मला फार महत्वाचा वाटतो, कारण चंद्रशेखर बावनकुळे हे तेच आहेत की ज्यांना एकेकाळी तिकीट मिळालेलं नव्हतं, त्यांना विधान परिषदेवरती घेतलं गेलं, नंतर त्यांच्याकडे प्रदेशाध्यक्षपदाची जबाबदारी दिली, उत्तम पद्धतीनं त्यांनी ती जबाबदारी पार पाडली आणि त्याची बक्षीसही त्यांना महसूल सारखं अत्यंत महत्वाचं खातं देऊन त्यांचं मंत्रिमंडळातलं पुनर्वसन झालेलं आहे. ते विधानसभेवरती पण निवडून आले. Ajit Pawar आंना अपेक्षेप्रमाणे अर्थ खातं त्यांच्याकडेच ठेवण्यात आलेलं आहे. राधाकृष्ण विखे पाटील यांना त्यांचं महत्व काही अंशी कमी झाले, कारण बावनकुळे यांचं महत्व वाढलं तर राधाकृष्ण यांच्याकडे चौथ्या क्रमांकाचंच खातं येणं अपेक्षित होतं. त्यांच्याकडे वॉटर रिसोर्सेस, गोदावरी आणि कृष्णा व्हॅली डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन त्यांच्याकडे आहे आणि कायम मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र विरुद्ध विदर्भ असा जो वाद असतो तो त्यांना खुबीनं सांभाळावा लागेल. महत्वाचं म्हणजे अलमट्टी धरणाची उंची वाढवण्याचा केंद्र सरकारने जो निर्णय घेतला आहे, माफ करा कर्नाटक सरकारने, तर तिथे आता त्यांच्याकडे महत्वाची जबाबदारी आहे की नदीजोड प्रकल्पाबरोबरच कोल्हापूर आणि सांगली भागातलं जे पूर व्यवस्थापन आहे त्या दृष्टीनं करायच्या कामाची गोष्ट. हसन मुश्रीफ यांच्याकडे मागचं जे खातं होतं मेडिकल एज्युकेशन ते त्यांच्याकडे आहे. चंद्रशेखर हा इथे मात्र बच्चू कडू म्हणजे आपले चंद्रकांत पाटील यांच्याकडे हायर आणि टेक्निकल एज्युकेशन दिले, त्यांना खरं तर मोठ्या खात्याची अपेक्षा होती, परंतु तसं खातं त्यांना मिळालेलं नाही. गिरीश महाजन यांचं महत्व काही जणांच्या मते कमी झाले, परंतु त्यांचा मंत्रिमंडळातला समावेशच होईल की नाही अशी चर्चा होती. तर त्यांच्याकडे वॉटर रिसोर्सेस जसं राधाकृष्ण विखे पाटील आणि गिरीश महाजन यांच्यामध्ये ही खाती वाटून देण्यात आल्यासारखी दिसत आहेत आणि त्यांचं काही प्रमाणामध्ये महत्व कमी झालेलं आहे, परंतु त्यांचा मंत्रिमंडळात सहभाग झाला हीच मोठी मोठी गोष्ट त्यांच्यासाठी. गणेश नाईक यांना फॉरेस्ट मिळालेलं आहे. गुलाबराव पाटील यांच्याकडे वॉटर सप्लाय जे मागं होतं तेच त्यांच्याकडे खातं दिलेलं आहे. दादा भुसे यांच्याकडे शालेय शिक्षण महत्व हा विभाग त्यांच्याकडे देण्यात आलेला आहे. तो जबाबदारीचा आणि आव्हानात्मक विभाग आहे. दादा भुसे यांनी पूर्वी कृषी विभाग आणि काही महत्वाची खाती सांभाळलेली होती, त्यांच्याकडे ही जबाबदारी आहे. एक एक दिशा ते देण्याचं काम करू शकतात, परंतु आली त्यांच्या खात्याचा आधीचा परफॉर्मन्स आणि आत्ताची तुलना केली जाईल आणि त्यात ते किती महाराष्ट्राच्या शिक्षणाला दिशा देऊ शकतात ते बघावं लागणार आहे. त्याबरोबरच आता धनंजय मुंडे यांच्याकडे फूड, सिव्हिल सप्लाय आणि कंझ्युमर प्रोटेक्शन हे खातं दिलेलं आहे. जे मी मगाशी म्हणालो की धनंजय मुंडे यांनी अत्यंत महत्वाची खाती सांभाळलेली होती, परंतु त्यांच्याकडे अन्न आणि नागरी पुरवठा वगैरे सारखं खातं त्यांना देऊन त्यांचं महत्व कुठेतरी कमी झालेलं आहे असं निश्चित म्हणू शकतो. अर्थात छगन भुजबळ यांच्याकडे हेच खातं होतं, त्यामुळं छगन भुजबळ यांना संधी नाही मिळाली आणि त्यांचं खातं हे धनंजय मुंडे यांना मिळालेलं आहे. एवढाच त्यातला समाधानाचा आपण भाग आहे असं म्हणू शकतो.
त्याबरोबरच उदय सामंत यांच्याकडे इंडस्ट्री आहे. जयकुमार रावल यांना मार्केटिंग आणि प्रोटोकॉल दिलेला आहे. पंकजा मुंडे यांच्याकडे एन्व्हायरमेंट अँड क्लायमेट चेंज आणि ॲनिमल हजबंडरी दिलेली आहे, म्हणजे पशुसंवर्धन. अतुल सावे यांच्याकडे ओबीसी वेलफेअर, म्हणजे खरं तर हे खातं या दोघाही मुंडेंकडे आलं असतं तर त्याचं महत्व आणखी अधोरेखित झालं असतं, परंतु पंकजा मुंडे असतील किंवा धनंजय मुंडे असतील यांच्याकडे ओबीसी संदर्भामध्ये खातं दिलेलं नाही. O B C welfare, dairy development and renewable energy जे Devendra Fadnavis यांच्याकडचं ऊर्जा खातं आहे त्याला जोडून असलेलं खातं, म्हणजे Devendra Fadnavis आणि अतुल सावे हे जे कॉम्बिनेशन आहे ऊर्जा खात्याअंतर्गत ते तरी इथे आपल्याला दिसतं आहे. अशोक उईके यांना ट्रायबल डेव्हलपमेंट दिलेलं आहे. शंभूराज देसाई यांना tourism, mining, ex serviceman welfare, म्हणजे शंभूराज देसाई यांचं सुद्धा महत्व या निमित्ताने कमी झालेलं मला दिसतं आहे. शंभूराज देसाई यांच्याकडे तुमचा रेव्हेन्यू डिपार्टमेंटमधला एक महत्वाचा अबकारी भाग हा त्यांच्याकडे होता, तो त्यांना मिळालेला नाहीये. आशिष शेलार यांच्याकडे information technology, cultural affairs, Ashish Shelar यांचंही महत्व कमी झाले. त्यांच्याकडे शालेय शिक्षण मंत्री होतं, त्याच्यामध्ये पुन्हा हे खातंच आता भाजपाकडे नाहीये, त्यामुळे तुलनेनं महत्वाचं खातं आशिष शेलार यांच्याकडे दिले. बारणे यांच्याकडे स्पोर्ट्स आणि युथ वेलफेअर दिलेलं आहे. आदिती तटकरे यांच्याकडे महत्वाचं खातं आहे women and child development. Shivendra Singh Bhosale यांच्याकडे public works excluding public enterprises आणि माणिकराव कोकाटे यांच्याकडे ॲग्रिकल्चर. बघा, ज्या छगन भुजबळ यांचं खातं काढलं त्यानंतर त्या जिल्ह्यामध्ये दोन महत्वाची खाती दिलेली आहेत, एक शालेय शिक्षण आणि शेतीसारखं महत्वाचं खातं हे दिलेलं आहे. काही प्रेक्षक म्हणतात की कॅबिनेट आरोग्य खातं कोणाला दिलेलं नाही, त्याचा अर्थ असा की जे खातं अलॉट झालेलं नाहीये ते खातं मुख्यमंत्री स्वतःकडे ठेवतात, त्यामुळे आरोग्य विभाग हा सुद्धा आता मुख्यमंत्र्याकडे आहे असं आपण बघतोय. मी ही सगळी यादी वाचल्यानंतर आपल्या लक्षात येईल. जयकुमार गोरे यांच्याकडे ग्रामीण विकासासारखं महत्वाचं खातं दिले, त्यांचा आणि Devendra Fadnavis यांचा रॅपो आपल्या लक्षात येतो. नरहरी झिरवळ यांच्याकडे फूड अँड ड्रग ऍडमिनिस्ट्रेशन दिलेलं आहे. संजय सावकार यांच्याकडे टेक्स्टाईल दिलेलं आहे. संजय शिरसाट यांच्याकडे सोशल जस्टिस दिलं, म्हणजे संजय शिरसाट यांना सामाजिक इम्पॅक्ट जो काही करायचा आहे, कारण त्यांना मंत्रीपद हवं होतं आणि त्यांना ते तसं एक महत्वाचं खातं त्यांच्याकडे देऊन कुठेतरी त्यांचं सोडवणूक करण्याचा प्रयत्न झालेला आहे. प्रताप सरनाईक यांच्याकडे ट्रान्सपोर्ट दिलेला आहे. गोगावले यांच्याकडे एम्प्लॉयमेंट गॅरंटी, हाऊसिंग, आत्ताच काही दिवसापूर्वी त्यांच्याकडं म्हणजे मागच्या सरकारमध्ये ट्रान्सपोर्ट होतं ते आता शफल झालंय, तर त्यांच्याऐवजी प्रताप सरनाईक यांच्याकडे ते खातं दिलंय. मकरंद जाधव यांच्याकडे रिलीफ अँड रिहॅबिलिटेशन दिलेलं आहे. नितेश राणे यांच्याकडे फिशरीज आणि पोर्ट दिले, बहुतेक ते कोकणातले आहेत म्हणून त्यांच्याकडे ते दिलेलं असावं. आकाश फुंडकर ज्यांचा आत्ताच मंत्रिमंडळामध्ये सहभाग झाला आहे त्यांना लेबर मिनिस्ट्री दिलेली आहे.
बाबासाहेब पाटील ज्यांना जे सोलापूर माफ करा लातूर जिल्ह्यातल्या अहमदपूरचे आहेत, त्यांच्याकडे महत्वाचं खातं आहे कोऑपरेशन आणि त्यांना कॅबिनेट दर्जा असल्यामुळे लातूरचं महत्व इथे अधोरेखित होलं आहे. बहुतेक लातूरचं पालकमंत्री पद सुद्धा त्यांच्याकडे जाऊ शकतं. प्रताप आबिटकर यांच्याकडे, प्रकाश आबिटकर यांच्याकडे public health and family welfare दिले. प्रकाश आबिटकरांना खातं दिलेलं आहे, त्यांच्याकडे सार्वजनिक आरोग्य आहे आणि बाकीचे मग राज्यमंत्री आहे. हा मंत्रिमंडळाचा विस्तार असा सांगतो की याच्यावरती भारतीय जनता पार्टीची पूर्ण छाप आहे, श्री Devendra Fadnavis यांची पूर्ण छाप आहे. त्यांना जसं हवं तशाच पद्धतीनं ह्या मंत्रिमंडळाचा विस्तार झालेला आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, आधीची शिवसेना ही भाजपाबरोबर जशी होती तशीच आत्ताची शिवसेना भाजपाबरोबर आहे. त्याच्यामध्ये एक नवा भिडू आलाय आणि तो भिडू आहे राष्ट्रवादी काँग्रेस, पण त्याही भिडूला फारसं महत्वाचं खातं मिळालेलं नाही. सगळी महत्वाची खाती ही भाजपनं स्वतःकडे ठेवलेली आहेत. एक दोन म्हणजे कृषी असेल किंवा आरोग्य असेल किंवा पब्लिक डेव्हलपमेंट असेल आणि अर्थ असेल, हे मित्रपक्षाला जरी दिलेली असली तरी शेवटी मुख्यमंत्रीच महत्वाचा असल्यामुळं आणि त्यातल्या त्यात श्री Devendra Fadnavis हे मुख्यमंत्री असल्यामुळं पूर्ण कमांड ही भाजपची आहे. आणि Devendra Fadnavis यांना जसं हवं होतं तसं भाजप अंतर्गत खाते वाटप झालेलं आहे. त्यामुळं आम्ही म्हटलं की मुंडेंना कमी महत्वाची आणि बाकीच्या खाते वाटपाचा जो अर्थ आहे तोही तुम्हाला सांगितला. म्हणून पुन्हा एकदा विनंती, हे जे आमचे अंदाज आहेत हे फक्त अंदाजावर नसतात, त्याच्यात काही इनपुट्स पण असतात, काही गोष्टी सांगतात आणि त्याच्यामध्ये आपल्याला महत्वाच्या गोष्टी कळतच असतात. काही प्रेक्षक म्हणतात की धनंजय मुंडेंना मंत्रिपद झालेले आहे. सो थांबूया आपण इथे. आमचं युट्यूब चॅनल Subscribe करा, बेल आयकॉन.